नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रात्रीला आणि उद्या राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आणि गावांमध्ये मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस होणार आहे. राज्यातील ठिकठिकाणी हवामान खात्याने पावसाचे अलर्ट दिलेले आहे. जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये, कोणत्या परिसरामध्ये होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्रीला संपूर्ण मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात देखील ढगाळ वातावरणासह हलका स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरात देखील आज रात्री पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. मोठा पाऊस रात्रीला या भागात होऊ शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे आणि खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला झालेला पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रात पुढील 2 दिवस पावसाचे असतील. त्यासोबत कोकणात देखील मात्र सर्वत्र आपल्याला मोठा मुसळधार पाऊस हा पाहायला मिळणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागात मोठा पाऊस आज रात्रीला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर नगर आणि सोलापूरच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यता आज रात्रीला असणार नाही. मात्र उद्याच्या दरम्यान यातील काही भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.